जळगाव जिल्हा माध्यमिक शिक्षक व शिक्षकोत्तर नोकरांची नागरी सहकारी पतपेढी मर्यादित जळगाव यांच्या वतीने आज दिनांक सोळा मार्च रोजी दुपारी बारा वाजता गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा जळगाव शहरातील अल्पबचत भवन येथे आयोजित करण्यात आला होता. विविध क्षेत्रामध्ये यशस्वी कार्य करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा यावेळी पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार सत्यजित तांबे, सेवानिवृत्त प्राचार्य आप्पासाहेब निळकंठराव गायकवाड, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉक्टर सी अनिल झोपे, प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी विकास पाटील, माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी श्री कल्पना चव्हाण, जळगाव जिल्हा माध्यमिक शिक्षक व शिक्षकोत्तर नोकरांची नागरी सहकारी पतपेढीचे अध्यक्ष शालिग्राम भिरुड, उपाध्यक्ष जानकीराम सपकाळे, मानद सचिव भावेश आहिरराव, खजिनदार भगतसिंग पाटील आदींची यावेळी उपस्थिती होती.
वेताळे माध्यमिक विद्यालय विवरा.
शिक्षक हे कायमच अ, समाजातील विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम करत असतात, पण त्याचबरोबर त्यांचेही पाल्य असतात, त्यांचेही मुलं मुली असतात, त्यांची प्रगती झाली पाहिजे म्हणून त्यांचे जे अ, चांगलं काम करणारे जे मुलं आहेत किंवा मुली आहेत, ज्यांना चांगलं यश मिळालं, त्याचा सत्काराचा कार्यक्रम इथं होता, त्यासाठी मी आज आलो होतो.